हॅलो नमस्कार, मी सांची, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे चांगल्याचे स्वामी महाराज पूर्ण करत ही स्वामींचरणी प्रार्थना. घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आणण्यासाठी आणि वास्तुदोषांपासून मुक्ती मिळवण्यासाठी अनेक उपाय आपण करत असतो. यापैकीच एक साधारण आणि तेही प्रभावी उपाय म्हणजे योग्य पक्षांचे चित्र घरामध्ये लावणं. या उपायामुळे देवी लक्ष्मीची कृपा आपल्यावर राहील आणि घरामध्येही सुख शांती नांदेल असं सांगितलं जातंय. चला तर मग वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्रानुसार घरामध्ये काय बदल करावे, पण त्याआधी अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, ज्यामुळे अजून धार्मिक व्हिडिओ माझ्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतील. घर सुंदर बनवण्यासाठी बरेच जण आपल्या घरात विविध प्रकारची वस्तू वापरतात. फुलदाणींपासून सुंदर चित्रांपर्यंत भिंतीवर लावली जातात. अनेक वेळा यामुळे घरामध्ये भांडणे, आर्थिक परिस्थिती असं निर्माण होतात. तर यामागची कारणं काय असतात ते बऱ्याच लोकांना माहीतही नसतं. तुम्ही मानो या ना मानो, पण घरामध्ये अनेक कारणांमुळे वास्तुदोष असतो. त्यामुळे होणारे त्रास केव्हाही होऊ शकतात. बऱ्याच वेळा पैशांच्या अडचणी येत असतात. पैसे कमवतो पण ते सगळे खर्च होऊन कर्ज घ्यावे लागते. तर यासाठी वास्तुशास्त्रात सांगितलं गेलंय की कोणते चित्र घरी लावावं ज्यामुळे आपल्या हिताचं ठरू शकतं. तर कोणत्या पक्षाचे चित्र लावणं शुभ मानलं जातं की जर घरामध्ये आर्थिक समस्या सुरू असेल आणि सतत कर्ज घेण्याची गरज लागत असेल तर ते वास्तुदोषाचं लक्षण असू शकतं. हे टाळण्यासाठी घराच्या भिंतीवर तुम्ही मोरपंख आणि नीलकंठ या दोन पक्ष्यांचे चित्र नक्कीच लावू शकता. वास्तुशास्त्रात या दोन पक्ष्यांचे फोटो घरात ठेवणं हे खूप शुभ मानलं जातं. मोर हे लक्ष्मीचं प्रतीक मानलं गेलंय आणि नीलकंठ हे माता दुर्गेचं प्रतीक मानलं जातं. या दोन पक्ष्यांचं चित्र घरात ठेवल्याने आर्थिक समस्या दूर होतात. त्याचसोबत वास्तुदोषांपासूनही मुक्ती मिळू शकते. त्यामुळे कुटुंबात सुख शांती नांदते. आता या दोन्ही पक्ष्यांचे फोटो लावण्यासाठी योग्य दिशा कोणती? तर नीलकंठाचं चित्र घराच्या प्रवेशद्वारावर किंवा पूर्व दिशेला लावणं शुभ मानलं जातं. आर्थिक प्रगतीसोबतच घरगुती समस्याही दूर होऊ शकतात. घरातून बाहेर पडताना जर नीलकंठ किंवा मोराचं चित्र दिसलं तर हे सुद्धा आपली सर्व कामं पूर्ण करू शकतात, असे बऱ्याच जणांचे अनुभव देखील आहेत. वास्तुदोष घरामध्ये आहे हे कसं समजणार? तर घरामध्ये भांडणे होतात, आर्थिक समस्या निर्माण होतात. या सर्व समस्या वास्तुदोषामुळेच होत असतात.
याशिवाय वास्तुदोषामुळे घरामध्ये नकारात्मक ऊर्जा राहते. देवीच्या आशीर्वादाने घरातील दोष दूर होतात. आपल्या घरामध्ये हे दोन चित्र लावून घरामध्ये सकारात्मकता आणू शकतो. प्राचीन काळामध्ये सुद्धा तुम्ही पाहिलं असेलच की घराच्या भिंतीवर चित्र कोरण्याची प्रथा होती. आता ही दोन पक्षी आहेत, त्यांचे चित्र आवर्जून तुम्हाला लावायचे आहेत. वास्तूनुसार मोरपंख किंवा मोराचं चित्र ठेवल्यास घरातील नकारात्मकता दूर होते. ही चित्र तुम्ही ईशान्य दिशेला सुद्धा लावू शकता. यामुळे धनप्राप्तीचे मार्ग सुद्धा खुले होतात. मोराचं चित्र पूर्व किंवा उत्तर दिशेला लावणं अतिशय शुभ मानलं जातं. तर नीलकंठाचं चित्र ईशान्य किंवा मंदिराजवळ तुम्ही लावू शकता. आता कोणत्या गोष्टी या चित्राच्या बाबतीत टाळाव्यात? नीलकंठाचे चित्र फाटलेले किंवा खराब झालेले किंवा कलर गेलेले चित्र कधीही घरामध्ये ठेवू नये. या चित्रांना कधीही जमिनीवर ठेवू नये. ते नेहमी भिंतीवर उंच ठिकाणीच लावावं. अतिशय शुभ मानलेले असे हे दोन पक्षी आहेत. आता जर तुम्हाला घरात सुख समृद्धी हवी असेल तर या दोन पक्ष्यांची चित्र घरामध्ये नक्कीच योग्य दिशेला लावा. बऱ्याच जणांना घर सजवायला खूप आवडतं, तर त्यात या दोन चित्रांची निवड तुम्ही नक्कीच करा. अतिशय शुभ परिणाम तुम्हाला पाहायला मिळतील. अतिशय महत्त्वाची छोटीशी माहिती मी तुमच्यासोबत शेअर केले. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.